हेवी स्नो बघू शकताय, काय भयानक एन्जॉय करतोय. हा हा हा, असं वाटतंय का इकडचं पण वेदर आता खराब होऊन जाईल.
गुलमर्ग श्रीनगरपासूनचे अंतर अवघे 60 किलोमीटर असले तरी इथपर्यंत पोचायला 2.5 ते 3 तास लागतात. प्रथम लागते टनमर्ग. याच ठिकाणी आपणास आपली गाडी बदलून युनियनची गाडी करून पुढे जावे लागते. त्यानंतर 12 किलोमीटर पुढे गेल्यावर येते गुलमर्गचे पठार. हा संपूर्ण घाट रस्ता, चहूबाजूंनी सोबत करणारी हिमशिखरे व त्याचसोबत पडणारा live snowfall. अत्यंत सुंदर नजारे पाहतो येते या ठिकाणी. गुलमर्ग हे kashmirमधील सर्वात सुंदर ठिकाण आहे.
गाईज, आता पोचलो आहोत आम्ही गुलमर्ग. gandola ride करण्यासाठी पुढे निघालो. आमचं नशीब एवढं चांगलं आहे की आज आम्हाला live snow पाहायला मिळालाय. खरंच ज्याची आम्ही प्रतीक्षा करत होतो तो क्षण या ठिकाणी आता आम्ही आजमावतोय. गेल्या वर्षी मनाली शिमला केलं होतं, पण या लाईव्ह स्नोची मजा काही घेता आली नव्हती. पण खरंच नशीब समजावं नशीब. कालच्या दिवसामध्ये स्नो इकडे काहीच नव्हता, ऊन पडलं होतं, पण आज बघू शकताय live snow. बघूया आता पुढे किती एन्जॉय करता येत आहे. आता आपण जात आहोत gandola ride phase, जे आपण समोर बघतोय. स्नो अजून पण चालूच आहे, आज थांबणार नाही वाटतं. बघू शकता, खूप छान, खूप सुंदर प्लेस. हो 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 हो, हा असा नजारा आपल्याला गुलमर्ग शिवाय दुसरीकडे बघायला मिळणार नाही. सोनमर्गला पण असतो, पण गुलमर्गची मजा वेगळीच आहे. हो हो हो, Gandola ride phase 1, phase 1ची entry या ठिकाणाहून होते. चलो अंदर मिलते.
बघा किती लाईन लागलेली आहे या ठिकाणी. परंतु जेवढा विचार केला होता तेवढी नाहीये. असं वाटतंय की एक अर्ध्या तासामध्ये आमचा नंबर येईल. या ठिकाणी एंट्री आहे gandola phase-1 राईडसाठी. तर आता भेटूया डायरेक्ट केबल राईडमध्ये.
ही आहे गंडोला केबल कार राईड. एका केबल कारमध्ये 6 व्यक्ती बसू शकतात. वाट पाहतोय कधी एकदा केबल कारमध्ये बसतोय आणि live snowfall सोबत फेज 1ला पोचतोय. मनात साठणार नाहीत इतके सुंदर दृश्य या केबल कार राईडमधून पाहायला मिळत आहेत. विशेष म्हणजे सोबत live snowfall आहे. गुलमर्ग बेसपासून फेज 1 हे ठिकाण 2.5 किलोमीटर म्हणजेच 8530 फूट इतके उंचीवर आहे. या फेज 1ला कोंगडोरी असेही म्हणतात. फेज 1 पासून फेज 2 ची उंची 12,293 फूट इतकी आहे. गुलमर्गमधली ही केबल कार राईड जगातली सर्वात उंच केबल कार राईड मानली जाते. एन्जॉय करूया केबल कार राईड मधून गुलमर्गचा निसर्ग.
फायनली आपण पोहोचलो आहोत gandola phase-1. बघू शकता वातावरण कसं आहे. Full snow, full heavy snow या ठिकाणी चालू आहे. कॉफी. वा वा, हेवी स्नो बघू शकताय, काय भयानक. हा हा हा, असं वाटतंय का इकडचं पण वेदर आता खराब होऊन जाईल. फेज 2 तर खराब झालेलंच आहे पूर्ण. हा बापरे, खतरनाक.
हे आहे फेज 1 पासून फेज 2 कडे जाणारी ओपन केबल कार राईड. परंतु हेवी स्नोफॉल चालू असल्यामुळे ही राईड कॅन्सल करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे फेज 2ला जाण्याचे आमचे स्वप्न काही पूर्ण होणार नाही. पाहू शकताय किती हेवी स्नो होतोय. मागच्या 2 दिवसात जितकी मजा केली नाही तेवढी आता आम्ही सगळे करतोय.
आता या ठिकाणी रेस्टॉरंट आहेत, थोडंसं काहीतरी जाऊन खाऊया आणि मग पुन्हा एन्जॉय करूया. हो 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 हो. गाईज गाईज, एवढी हवा चालू आहे, खूप हेवी स्नो होतोय, जोरदार हवा. गाईज, पोचलो इथे हॉटेलवर. हॉटेल नाही सांगता येणार, परंतु थोडस काहीतरी खाऊन घेतोय, ढाब्यासारखं आहे, खातोय काहीतरी, सांगून टाक, खातो आणि मग पुन्हा करतो एन्जॉय.
व्हेज बिर्याणी खाऊन एनर्जी झाली इन्क्रीज. आता करूया मस्ती. गंडोला फेज 1चा परिसर इतका सुंदर आहे की या ठिकाणाहून जावेसेच वाटत नाही. परंतु इथले वातावरण खूपच खराब झाले आहे. इथल्या पोलिसांनी सुद्धा सगळ्यांना खाली उतरण्यास सांगितले आहे, कारण कधी कुठली घटना घडू शकते काहीच सांगू शकत नाही. त्यामुळे आता खाली परतण्याशिवाय दुसरा मार्ग उरलेलाच नाहीये. करूया परतीचा प्रवास, तोही पुन्हा गंडोला राईडमधूनच. हा आहे एक्झिट पॉईंट. फेज 1ला खूप हेवी स्नोफॉल चालू असल्यामुळे आपल्याला एका तासातच खाली यावं लागलं. परंतु आपण पाहताय बेस पॉईंटचे वातावरण खूपच फ्रेश आहे. आता इथे टाइम स्पेंड करायला वेळच वेळ आहे. मित्रांनो, जर तुम्ही gulmarg गंडोला एक्सप्लोर करायला येणार असाल तर नक्कीच सकाळी 9चा स्लॉट घ्या, कारण यावेळी पाहिजे तेवढी गर्दी नसते व पुढे वर गेल्यावर हवा तेवढा टाइम घालवता येतो. या ठिकाणी जो स्नो पाहताय तो फक्त विंटरमध्येच पाहायला मिळतो. जर तुम्ही समरमध्ये येणार असाल तर हा बेस पॉईंट फेज 1 या ठिकाणी काहीच बर्फ पाहावयास मिळत नाही, फक्त हिरवळ असते. परंतु फेज 2ला मात्र स्नो पाहायला मिळतोच व 12,000 फूट उंचीवर गेल्यावर जे अद्भुत नजारे पाहायला मिळतात ते मात्र आज आम्ही खराब वातावरणामुळे मिस केले.
तुम्हाला एक गोष्ट सांगावीशी वाटते, विंटरमध्ये जर तुम्ही आलात तर युनियनची गाडी करूनच आपल्याला फेज 1पर्यंत जावे लागते. साधारणपणे 2500 एका गाडीचे घेतात. वर जाण्यासाठी गाईड कधीच घेऊ नका, कारण गाईडची काहीच गरज पडत नाही. वर गेल्यावर भरपूर ॲक्टिव्हिटीज आहेत, चांगले बार्गेनिंग करा व भरपूर एन्जॉय करा.
70, 60, 50, 10, let's go.
साधारणपणे फेज 1ला 1 तास आणि खाली बेस पॉईंटजवळ 2 तास एन्जॉय करून आता निघाले पुन्हा श्रीनगरकडे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका आगळ्या वेगळ्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत गुड बाय.